नमस्कार मित्रो, हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे राज्यातील 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रो, या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात राज्यातील कोणत्या 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रो, धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस देण्यासंदर्भात विधानसभेमध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, काय नेमकी घोषणा केलेली आहे पहा. तर आम्ही धानाच्या नुकसानीची पाहणी केली आहे. यावर्षी अंदाजे 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस जाहीर करीत आहोत. त्यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येईल. सन 2022-23 मध्ये प्रति हेक्टरी 15,000 रुपये प्रमाणे धानाचा बोनस देण्यात आला होता. यामध्ये 4,80,000 शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला. सदरचा लाभ प्रति शेतकरी जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत देण्यात आला होता. त्यासाठी 823 कोटी रुपये वाटप करण्यात आले होते. तर मित्रो, धान उत्पादक शेतकऱ्यांचं अवकाळी गारपिटीमुळे जे नुकसान झालेले आहे, अशा नुकसानग्रस्त धान उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 5 लाख शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस जाहीर करण्यात आलेला आहे आणि यासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर मित्रो, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट.
ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.